प्रिय भक्ता, मी आज तुझ्याकडे ज्या देवी संदेश घेऊन आलेलो आहे त्याकडे अजिबात दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नको, कारण मी आज तुझ्यासमोर येण्याचा एक सर्वप्रथम मोठा काहीतरी अर्थ आहे आणि तू भाग्यवान असशील जो आजचा हा दैवी संदेश ऐकू शकशील. हो, आता कदाचित तू जेव्हा रागवतो तितके जास्त तुझे नाव विचलित होईल आणि जितके जास्त नकारात्मक ऊर्जा तू तुझ्या आयुष्यात आणि तुझ्या स्वप्नांमध्ये आकर्षित करत राहशील, कारण जितक्या जास्त वेळा तुझे लक्ष या गोष्टीकडे वेधले जाईल की प्रिय भक्ता तुझ्या आयुष्यात ही गोष्ट उणीव आहे, तितक्या लवकर तू गोष्ट माझ्याशी जुळत आहे. मी खूप दिवसांपासून या गोष्टींसाठी तुला सांगण्याचा प्रयत्न करतो. आता तुला सांगितलेलं आहे की तुझ्या आयुष्यात जास्त रागावू नको, माझ्या शक्तींवर विश्वास ठेव. मी पाठवलेला हा माझा संदेश याला दुर्लक्ष न करता पूर्णत्व ऐकण्याचा किंवा तुझ्याकडे असलेला महत्त्वपूर्ण वेळ देऊन ऐकण्याचा प्रयत्न कर आणि आत्ताच या संदेशाला पाहण्याची सुरुवात कर. तुझ्या आयुष्यात जो आनंद आहे, जो तुझ्या सामर्थ्यामध्ये आहे, तू त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहेस आणि तुझ्या स्वप्नांपासून अत्यंत जास्त दूर जात आहेस, कारण तुझे लक्ष तुझ्या आयुष्यात जे नाही नाही आहे त्यावर आहे आणि जे आहे ते पाहणे आहे. जो सुखी नाही आणि जो सुखी नाही. प्रिय भक्ता, आता तुझ्या जीवनात सुखाची शक्ती येईल. ब्रह्मांड तुझ्यासाठी काहीतरी नवीन नियोजन करत आहे. जर तू या स्वभावात राग आणि गोंधळ देत असशील तर तू अश्रू ढाळत आहे. तू प्रत्यक्ष मी देत असलेल्या चिन्हांना ओळख, मागे फिरून प्रत्यक्ष बघ तू किती पुढे आलेला आहेस. आज तू तुझ्या जीवनात एक नवीन सुरुवात करणार आहेस. तुझ्या स्वप्नांसह एक नवीन सुरुवात तू करशील आणि बघशील की किती लवकर तुझे स्वप्न पूर्ण होतील. फक्त आता तीच स्वप्न तुझ्या जीवनात जी काही चांगली घडत आहे त्याकडे लक्ष दे. ज्या प्रकारे तुझ्या जीवनात चांगल्या गोष्टी होत आहेत त्या सर्व चांगल्या गोष्टींकडे लक्ष दे, कारण त्या गोष्टी फक्त आणि फक्त तुझ्यासाठी आहेत. होय प्रिय भक्ता, मी तुला सांगत आहे की तुझ्या आयुष्यात अशा प्रकारे आनंद येणार आहे जो आनंद पाहताच तू आश्चर्यात पडशील.
आता तुझ्या आयुष्यात देव म्हणतात, तू खूप धैर्यवान आहेस, तुला एकटा सर्व काही सहन करू शकतो आणि आज इतका मोठा चमत्कार तुझ्यासमोर होईल जो पाहताच तू आश्चर्यात पडशील आणि आनंदी होशील. तुझ्या आयुष्यात आनंद येईल, शंभर पटीने जास्त येईल. कमकुवत तू होऊ नको. प्रत्येक परिस्थितीत दुर्बल व्यक्तीसारखे वागू नको, तर तुझ्या आयुष्यात फक्त वाईट आणि नकारात्मक गोष्टी येतील. परंतु जेव्हा तू स्वतःला जगातील सर्वात शक्तिशाली व्यक्ती समजतो आणि कोणत्याही परिस्थितीत, अगदी कठीण परिस्थितीतही काही वेळा तू तुझ्या मनात विचार करशील की जास्त ताकदवान आहे की नाही, जेव्हा तू तेव्हा तुझा विजय निश्चित आहे. तुझ्या आयुष्यात आनंद नक्कीच येणार ह्याबद्दल कोणतीही कोणताही प्रश्न नाही. तुझ्या मनाला सांगण्याचा प्रयत्न कर की तुला देव सर्व काही आनंद देणार आहेत. प्रिय भक्ता, मी आता तुझ्या आयुष्यात नशिबात यशस्वी होणे लिहिले आहे आणि आता प्रत्यक्ष तुला घाबरण्याची गरज नाही. कोणत्याही परिस्थितीत पळून जाण्याचा प्रयत्न करू नको. तुझ्या डोळ्यातून अश्रू येणार नाहीत. माझे भाग्यवान भक्ता, तुझ्या माझ्यावर विश्वास ठेव, कारण तू जर माझ्यावरती विश्वास ठेवशील तरच तुझ्या आयुष्यात जास्तीत जास्त गोष्टी तू प्राप्त करू शकशील. हो, आता तुझ्या आयुष्यात सर्व काही चांगले होणार आहे. सर्व काही तू परिचित करू शकशील. होय प्रिय भक्ता, देव म्हणत आहेत, आज मी पाठवलेला माझा हा देवी स्वरूपी संदेश दुर्लक्ष करू नको. आतापर्यंत तुझ्या आयुष्यात दुःख दुःख प्रत्यक्ष दुःखाचे क्षण आले असतील, मात्र आता येणाऱ्या काळात तुझ्या आयुष्यात आनंद येणार आहे. आजचा संदेश तुझ्यासाठी फार महत्त्वाचा आहे. तुझी परिस्थिती आता चांगल्या पद्धतीने बदलेल आणि तुझ्या आयुष्यात अशा प्रकारे आनंद येईल जो आनंद पाहताच तो प्रत्यक्षच आश्चर्यात पडशील आणि तुला देखील देवांच्या अतूट शक्तींवर विश्वास बसेल. देव म्हणतात, प्रिय भक्ता, काळजी करू नको. प्रत्यक्ष मी तुझ्या प्रत्येक वेळी सोबत आहे आणि प्रत्येक अडचणीत मी तुला साथ देत आहे. फक्त माझ्या देवी शक्तींवरती विश्वास ठेवू आणि प्रत्येक अशक्य गोष्ट वाटणारी ही शक्य करून टाक. देव म्हणतो, हो, तुला आता असे वाटत असले असेल की मी तुझ्या पाठीशी आहे का नाही, मी प्रत्येक वेळी तुझ्या सोबत असतो. तुला फक्त माझ्या देवी शक्तींवरती विश्वास ठेवण्याची गरज आहे. प्रिय भक्ता, विश्वासाने पुढे चल. मी प्रत्येक वेळी तुझ्यासोबत आहे आणि प्रत्येक अडचणीत मी तुला साथ देत आहे. हो तुझ्या आता आयुष्यात अशा प्रकारे आनंद येणार आहे जो आनंद पाहून तू आश्चर्यात पडशील. होय, लवकरच आता तुझ्या जीवनात अपेक्षापेक्षाही जास्त आनंद येणार आहे. प्रिय भक्ता, थांब, काळजी करू नको. तुझ्या आयुष्यात सर्वात मोठा देवी चमत्कार तेव्हाच होईल जेव्हा तू अतूट माझ्यावरती विश्वास ठेवशील आणि सर्वात जास्त आयुष्यात संघर्ष करशील. प्रिय भक्ता, वेळ मिळेल तेव्हा तुझ्या पाठीशी मी उभे राहतो. प्रत्येक वेळी मी तुझ्या पाठीशी राहतो आणि तुला प्रत्येक मोठ्या हानीपासून वाचवतो आणि तुला सांत्वन प्रदान करण्यासाठी तू नेहमी माझ्यावर विश्वास ठेवू शकतो. मी तुला नि नीतिमत्तेचा मार्ग दाखवील आणि तुला प्रत्यक्ष यापुढे विचलित होऊ देणार नाही. मी तुझ्या विचारांमध्ये तुझ्याबरोबर असेल. तुला शांतता आणण्यासाठी सदैव टिकणारे सौंदर्य, तुझे हृदय आनंदाने भरून जाईल आणि तुला जीवनाच्या वैभवाची प्रश पूर्ण प्रशंसा करण्याची संधी मी तुला देईल, कारण माझ्यामुळे तुला हसण्याचे कारण मिळेल. ज्या दुःखाने तुला अश्रू आले, हो, ज्या दुःखाने तुला अश्रू आले आता ते थांबेल आणि तुला नेहमीच आशीर्वाद मी देतो. तू ज्या चांगल्या आणि पवित्र गोष्टी शोधत आहेस त्यासाठी तुझ्यासाठी प्रत्यक्ष मी शो आधीपासूनच शोधून ठेवलेल्या आहेत. प्रिय भक्ता, माझ्या प्रेमाची सीमा नाही. तुझ्या इच्छा माझ्यापर्यंत पोहोचलेला पोहोचलेल्या आहेत, त्यामुळे आता घाबरू नको. बाळू मामा आहेत प्रत्येक वेळी तुझी इच्छा पूर्ण करायला. होय भक्तांनो, देव म्हणतात आता तुमची सर्वात मोठी इच्छा लवकरच पूर्ण होईल, कारण मी तुमची इच्छा ऐकलेली आहे. तुमची इच्छा इच्छा माझ्या दरबारापर्यंत आलेली आहे आणि तुमची इच्छा मला प्रत्यक्ष ऐकू आलेली आहे. त्यामुळे शांत राहा आणि माझी भक्ती करा आणि मी तुम्हाला प्रचंड जास्त संकटापासून स्वातंत्र्य स्वातंत्र्य देईल. माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी भरपूर आहेत आणि भरपूर आनंदाचा वर्षाव लवकरच तुमच्या जीवनात होईल. तुम्ही करत असलेल्या प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यश मिळेल याची अजिबात खात्री आणि काळजी करू नका. गोंधळामुळे तुमची झोप कधीच कमी होणार नाही, कारण मी नेहमी तुमच्यासोबत असेन आणि तुमचे लक्ष माझ्या वचनांकडे आणि माझ्या आज्ञांकडे परत आणण्यासाठी मी एकटाच आहे जो तुम्हाला अशी उत्कृष्ट शांतता प्रदान करू शकतो, अजून काहीही नाही. प्रिय भक्ता, या पृथ्वी तळाला तळावर मी तुझ्या सर्व प्रार्थना आणि विनंत्या ऐकल्या आणि प्रत्यक्ष मी तुझ्या प्रार्थना माझ्या विचारामध्ये घेतलेल्या आहेत. मी तुझ्या पश्चातापाच्या आणि तक्रारीच्या प्रार्थना देखील ऐकल्या आहेत. परंतु मला म्हणायचे आहे की ही नम्रता आहे ज्याने तू माझे आभारी आहे, जे मला खरोखर हृदयाला स्पर्श करते. बऱ्याच आव्हानांना तोंड तुम्ही दिलेला आहात. तुम्ही बऱ्याच गोष्टींचा स्वतःहून सामना केलेला आहात. आता तुम्हाला त्या प्रक्रियेचा बदला प्रत्यक्ष घ्यायचा आहे ज्याने तुम्हाला दैनंदिन बनवलेले आणि तुमची झोप हिरावून घेतली. तुम्ही तुमचा विश्वास वाढवण्यासाठी कठोर परिश्रम प्रत्यक्ष केलेले आहे आणि जेव्हा तू मला प्रत्यक्ष माझ्या चरणी येऊन तुझे दुःख सांगितले तेव्हा मी तुला सांगू इच्छितो, तुला तुझे दुःख मला सांगण्याची गरज नाही, कारण मला प्रत्येक भक्तांचे दुःख आधीपासूनच ठाऊक असतात. हो, तुझ्यावर आता चांगली वेळ येणार. तू संघर्ष करत आहेस. प्रत्येक लहानशा अभावासाठी मी मनापासून कृतज्ञ आहे आणि मी कदाचित समजू शकत नाही, परंतु तुझा माझ्यावर विश्वास ठेवणे हे योग्य आहे. एका कारणास्तव प्रत्यक्ष वाईट गोष्ट घडत आहे आणि ते कारण म्हणजे तू स्वतःवरचा विश्वास पूर्णत्व कम करत आहेस. तो विश्वास तू जास्त ठेव. तुझ्या सर्व गरजा मी स्वतः पुरवीन हे जाणून तुझी प्रामाणिकता आणि कौतुक स्पष्ट आहे. तू धीर धरला पाहिजे आणि तू मोठेपणा मिळवणार आहेस. तुझ्या आयुष्यातील सुकलेली ठिकाणे शेवटी समुद्र प्रत्यक्ष होतील आणि ज्या संसाधनांचा तुझा विश्वास होता ते संपले आहे. पुन्हा मी तुला सांगू इच्छितो की तुझ्या आयुष्यात अनपेक्षित आनंद येणार आहे. भक्तांनो, देवांचे असेच प्रेमळ आणि भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला याच क्षणी सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. देव म्हणतो, माझ्या प्रेमळ भक्ता, थांब, काळजी करू नको. ज्या ठिकाणी तू सध्या आहेस त्या ठिकाणी शांतपणे बसून माझा हा संदेश ऐकण्याकडे लक्ष दे, कारण माझा संदेश फक्त त्या भक्तांसाठी असतो जे मनाभावाने माझी प्रत्यक्ष भक्ती करतात. प्रिय भक्ता, एक गोष्ट लक्षात ठेव, माझी दैवी ऊर्जा तुला प्रत्येक वाईट नजरेपासून आता प्रत्यक्ष लपवून ठेवणार आहे आणि तुला खूप चांगली बातमी देईल. तुला जे वाटले ते कर. आता तुला चिडचिडपणा होत असेल तर ते टाळ. तुझ्या आयुष्यात तुझे काहीही काम होत नसतील तर तुझी निराशा दूर कर. तू ज्या मार्गावर चालत आहेस त्या मार्गावर आनंदाने कष्ट कर. नक्कीच तुला तुझे यश तुझ्या अवतीभोवती नाही तर तुझ्या पायाभोवती फिरेल. हो, मी सांगितलेला प्रत्येक शब्द खरा ठरतो. माझ्या प्रेमळ भक्ता, खूप मजबूत शक्ती आता तुझ्या आसपास स्थापित मी केली आहे, म्हणून तुला आता प्रत्यक्ष प्रयत्न करण्याकडे जास्त लक्ष देण्याची गरज आहे आणि संयम राखण्याची गरज आहे. प्रिय भक्ता, या एक गोष्ट लक्षात ठेव, जीवनात प्रत्यक्ष खूप दुःख असतील तर माझे नाम घे, कारण माझे नामस्मरण केल्याने प्रत्येक वेळी तुझ्या आयुष्यातील दुःख कमी होत नसले तरी तुझ्या आयुष्यातील दुःखांचा ज्या प्रकारे प्रभाव जास्त आहे, ज्या प्रकारे दुःख तुझ्या जीवनात काट्या स्वरूपी तुझ्यावर वार करत आहे, तेच दुःख फुला स्वरूपात तुझ्यावर बरसतील आणि ते दुःख तुझे प्रत्यक्ष पूर्णपणे मी दूर करेल आणि तुझ्या जीवनात तुला सर्वात चांगला आणि मनाला आवडेल असा आनंद देईल. त्यामुळे नामस्मरण करण्याकडे लक्ष दे. हो, मी तुला सांगतो की तुझ्या आयुष्यात आता चांगलाच बदल येणार आहे, त्यामुळे स्वीकार. तुझे बदललेले रूप पाहून मी तू प्रत्यक्ष तुझ्यावर आनंदी झालो, कारण तू आता बदलत जात आहेस. हो, मला माहिती आहे की तू आता आयुष्यात भूतकाळातील घटनांचा विचार करणे बंद केला आणि भविष्यात का होईल याचाही विचार करणे बंद करून फक्त आनंदाने आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करण्याकडे आता तू लक्ष दिलेला आहेस. आता तुझ्या आयुष्यात काहीतरी अद्भुत घडणार आहे याबद्दल कोणतीही अट नाही. हो, तुझ्या आयुष्यात आता ती गोष्ट घडणार आहे ज्या गोष्टीसाठी तू अटूट काही काळापासून नाही तर तुझा अर्धा जन्म त्या कामास त्यात यश मिळवण्यासाठी घातलेला होता. त्याचमध्ये आता तुला लवकरच यश मिळेल आणि तुला आयुष्यात अशा प्रकारे सर्व गोष्टी प्राप्त होतील जसे काही या सर्व गोष्टी रोज तुझ्याकडे येतात असं प्राप्त होतील. प्रिय भक्ता, लक्षात ठेव, लोक तुला दुखावत असतील तर तुझ्या प्रत्येक दुःखाचा अंत माझ्या हातात आहे. कोणी जरी तुला दुखवलं तरी चिंता करू नको, तुझ्या सर्व वाईटाचा अंत आता सुरू झाला आहे. हो, तुझ्या शत्रूंचा अंत जवळ आलेला आहे. कधी कोणाच्या समोर हात पुढे तू केलेला नाहीस, कधीही तुझा मार्ग तू सोडलेला नाही, परंतु तुला तुझ्या शत्रूंनी प्रचंड जास्त प्रत्यक्ष रडवले आहेस. या प्रत्येक अडचणीच्या वेळी एक गोष्ट लक्षात ठेव, तू एकटा नाहीस. माझी देवी शक्ती तुझ्या पाठीशी आहे आणि माझी देवी शक्ती तुझ्या पाठीशी आहे म्हटल्यावरती तुला कोणीही फसवू शकणार नाही. तुझे जीवन आता सुधारत आहे. ज्यांना तुझ्यापासून सर्व काही हिसकावून घ्यायचे होते त्यांनी आपले हात धुवून आता घेतले आणि तुझ्या आता मात्र माझी देवी ऊर्जा तुझ्यासाठी कार्य करत आहे. हो, मी आता तुझ्या शत्रूंबरोबर प्रत्यक्ष वाईट करणार आहे. हो, माझा राग आता वाढलेला आहे. माझ्या प्रिय भक्ता, तुझी मान्यता असेल तर तुझ्या जीवनात नक्कीच मी चमत्कार करू शकतो. आता तुला अचानक राग येतो, तुला रडल्यासारखं वाटतं, तुला वाटतं की सगळं ठीक होईल. खूप चढ उतार तुझ्या जीवनात येत आहेत. तुझ्या ऊर्जेमध्ये हे घडत आहे कारण तू तुझ्या आयुष्यातील परिस्थिती अतिशयोक्त करत आहेस. काही गोष्टी आणि काही लोकांचे वर्तन तुला प्रचंड जास्त त्रास देत आहेत, परंतु प्रिय भक्ता लक्षात ठेव, लोकांशी संवाद साधणं टाळ. जे लोक तुला प्रत्यक्ष दुखवतात तुझ्या लोकांशी भेटून प्रत्यक्ष बोल, शत्रूंशी नाही. हो, तुला आता तुझ्या मनातून मोकळेपणाने तू बोलू शकतो. तुझ्या मनातील प्रत्येक भीव तू काढून टाक. ज्या गोष्टी तुला आजपर्यंत कोणाला सांगितलेल्या नाही त्या तुला आता कळतील. तुझ्या जवळच्या व्यक्तीसोबत त्या गोष्टी आनंदाने शेअर कर, मात्र प्रत्येक व्यक्तींना तुझे दुःख तुझे सुख प्रत्यक्ष सांगू नको. हो, तुझ्या आता मनातील प्रत्येक वाईट गोष्ट मी स्वतः दूर करेल. तुला जगाभर भरातील गोष्टी आठवतील ज्यामुळे तुझे मन विचलित होईल, तुझ्या हृदयाचे ठोके वाढतील, तुझे डोके धडधडू लागेल. हे सगळं होईल, मात्र त्यावेळी अजिबात घाबरू नको, अजिबात विचलित होऊ नको. त्यावेळी जोरात श्वास घे आणि माझे नामस्मरण करण्या करण्याला सुरुवात कर, कारण नामस्मरण करण्याचा अर्थ तुला सांगण्याची गरज नाही, कारण मी प्रत्येक वेळी तुला सांगितले आहे की माझे नामस्मरण केल्याने काय तुझ्या जीवनात बदल घडतो. हो, जर तुला ठाऊक नसेल तर या संदेशामध्ये देखील मी तुझ्यासाठी सांगितलेले आहे. एकदा नीट शांततेने हा संदेश ऐक.
प्रिय भक्ता, तू अंधारातून कायमचा आता दूर जाशील. तू आता प्रत्यक्ष नवीन ऊर्जेमध्ये समाप्त प्रत्यक्ष जाशील. आता तुझ्याकडून ज्यांनी आनंद हिरावून घेतलेला होता तो आनंद दुपटीने तुझ्या आयुष्यात प्रवेश करेल. तुझ्या आयुष्यातील आशीर्वाद तुला चांगले माहिती आहे की लोक कोण आहेत जी तुला प्रत्येक वेळी प्रत्यक्ष त्रास देतात, कोणती लोक आहेत जी तुला रडवतात. प्रत्यक्ष तुझ्या आयुष्यातून नकारात्मकता मी काढून टाकलेली आहे. तुझ्या आयुष्यात आनंद आहे, फक्त त्याला सकारात्मकतेने बघ. पूर्णपणे सकारात्मकतेने भरून तू जाशील. जर तुझा माझ्यावर भक्ती असेल तर हा संदेश लाईक कर. हो, तुम्हाला तुला प्रत्यक्ष सांगायचे आहे की तुझ्यामध्ये ती दैवी शक्ती उपलब्ध आहे जी मी तुला दिलेली आहे आणि ती म्हणजे सकारात्मक ऊर्जा. ही सर्वात मोठी ऊर्जा मी तुला सांगू इच्छितो या जगातील प्रत्येक मनुष्याकडे ही आहे. लक्षात ठेव, कसलीही परिस्थिती असली तरी त्यावेळी तुझे सर्व चांगले होईल आणि प्रत्यक्ष सर्वात चांगले होईल यावर विश्वास ठेवायला मागे सरू नको. लक्षात ठेव, सकारात्मक माणूस जीवनात पुढे जातो आणि नकारात्मक माणूस स्वतःही मागे राहतो. मात्र त्याच्यासोबत गेलेला माणूस त्यालाही नक्कीच मागे तो वळतो. त्यामुळे सकारात्मक ऊर्जेने कार्य करायला विसरू नको. प्रिय भक्ता, माझ्यावरची भक्ती कधीच लपवू देऊ नको. तुझे दुःख विसरून जा, तुझ्या शक्तीचा उपयोग भक्तीने कर. हो, मी तुझे दुःख ऐकले. तुझे दुःख कुठेतरी आता नाहीसे होईल, पण तू कोणता कोणता मंत्र जपत आहेस हे कोणाला कळू देऊ नको. लक्षात ठेव, बाळू मामा या नावाचा प्रत्यक्ष या मंत्राचा तू जप करत असशील तर तुझ्या आयुष्यातील प्रत्येक संकटे दूर होतील. तुझ्या साधनेची शक्ती आहे ज्याने तुला प्रत्येक वेळी अनंत अत्यंत वाईट परिस्थितीतून नकारात्मक ऊर्जेपासून वाचवले आहे. म्हणून तुला तुझ्या शक्तीबद्दल सांगण्याची मला गरज नाही. तुला फक्त तुझे ज्ञान सांगायचे आहे. आणि प्रत्यक्ष प्रिय भक्ता, तुला कोणीही हरू शकत नाही. जितका वेळा लोकांनी तुला अंधारात ढकलले आहे, तुला खाली आणण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांनी तितक्या वेळा रडले, तितक्या वेळा त्यांचे षडयंत्र मी अयशस्वी केलो. हो, तुला दिसून आले नसले तरी त्यांच्या आयुष्यात पुढे इतके दुःख आहेत की ते दुःख पाहूनच ते माझ्या चरणी येतील आणि म्हणतील, हे देवा, माझे चुकले, मी त्या व्यक्तीला मुद्दामून त्रास दिला, मात्र आता मी ते करणार नाही, असे प्रत्यक्ष तुझे प्रत्येक शत्रू येऊन म्हणतील, हो हा दिवस आता जवळ आलेला आहे. आतुरतेने या दिवसाची आतुरता प्रत्यक्ष तू वाट पाहत आहेस. प्रिय भक्ता, घाबरू नको, मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या प्रत्येक अडचणीच्या वेळी मी तुला प्रेरणेचा वर्षाव देत राहील. आता तुझ्या शत्रूंचे रडण्याचे दिवस आलेले आहे. ज्यांनी तुला दुःख दिले, ज्यांनी तुला अपमानित करण्याचा प्रयत्न केला, आता त्यांना प्रचंड जास्त दुःख मी स्वतः देणार आहे. प्रिय भक्तांनो, देवांचे असेच प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी याच क्षणी आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि संदेशाला लाईक करा. हो, देव म्हणतात आता प्रत्यक्ष इतके प्रयत्न करूनही दुःख येत असतील तर नक्कीच येणाऱ्या काळात सर्वात मोठे सुख तुमच्या उशाशी मी ठेवले आहे. त्यामुळे निराश होऊ नका. दुःख आहेत म्हणजे दुःखी होऊ नका. दुःखाचे क्षण आहेत, फक्त यांना समोरे जाऊन पुढे पहा. पुढे एका झाडाआड दडलेले तुमचे सुख पाहून तुम्ही आनंदी होऊन रडू लागाल. हो माझ्या प्रिय भक्ता, ही देवी हा देवी संदेश तुझ्यासाठीच होता. जर काही प्रत्यक्ष तुला या संदेशाद्वारे वाटले असेल तर कमेंटमध्ये जरूर कळव. प्रिय भक्तांनो, देव म्हणतो माझ्या प्रेमळ भक्ता, थांब, काळजी करू नको. काळजी केल्याने काही देखील होत नसते. काळजी करण्याऐवजी त्या काळजीचा उपयोग प्रयत्नात टाक आणि प्रयत्न करत राहा. हो, तुझे शरीर आता सर्वात चांगले होणार आहे. देवाकडून तू प्रत्येक गोष्ट मागितली, मात्र सर्वात जास्त तुझी तब्येत नीट व्हावी ही प्रार्थना तू माझ्याकडे प्रत्येक वेळी केली आणि आता तीच तुझी प्रार्थना मी लवकरच पूर्ण करेल. प्रिय भक्ता, होय, तुझ्या जीवनातील सर्व नकारात्मक व्यक्ती, नकारात्मक प्रत्यक्ष विचार देखील आता दूर होतील. फक्त विश्वासाने माझी भक्ती करत राहा आणि संदेश ऐकत राहा. मित्रांनो, देवांचे संदेश तुम्हाला आवडत असतील तर संदेशाला नक्कीच लाईक करा, जेणेकरून प्रत्येक भक्तांकडे आपले देवांचे संदेश जात राहतील आणि प्रत्येकाला देवांचे देवी शब्द ऐकायला मिळतील. भाग्यवंत ठराल. प्रिय भक्ता, तुझ्या विश्वासामुळे मला आनंद होतो. तू मला तुझ्या जीवनात आता प्रत्यक्ष स्वीकारण्यासाठी निवडले आहे, जेणेकरून तू माझ्या आज्ञांचे पार पालन करून तू जीवनात फार पुढे जाशील, यासाठी तू मला निवडले आहे. आता मी परत तुला सांगून टाकतो की तुझे जीवन, तुझे भाग्य माझ्या हातात आहे, मात्र माझ्याहून जास्त तुझ्या हातात आहे. त्यासाठी तुला सर्वात जास्त आणि चांगल्या मनाने प्रयत्न आणि चांगले कर्म करण्याची गरज आहे. तुझ्या अंतःकरणातील सर्व आश्चर्यकारक गोष्टींसाठी कृपया विश्वासाने मला शोध. मी तुझ्या प्रत्यक्ष सूक्ष्म रूपात आसपास आहे. होय, तू प्रत्येकाशी प्रामाणिकपणे वागलेला आहेस हे मला माहिती आहे. तुझा कष्टांचा आणि वेदनांचा साक्षीदार आहे. तुझ्या शत्रूंनी तुझा कित्येकदा वापर केला हे देखील मला माहिती आहे. मात्र त्या प्रत्येक वेळी तू शांत होता आणि लोकांचे मागील खरे चेहरे तू पाहत गेला. ही एक चांगली बाब आहे. तुला आता प्रत्येक व्यक्तींचा खरा चेहरा चेहरा ओळखलेला तू आहेस. हा चेहरा आता ओळखला तसं शांत राहू नको. प्रिय भक्ता, तुझे संपूर्ण अस्तित्व प्रकाशित मी करणार आहे आणि मी तुला प्रत्येक आव्हानांचा सामना करण्याचे सामर्थ्य देईल. यावर्षी मी तुझ्यासाठी योजलेल्या अनेक फायद्यांसाठी तयार राहण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. मी आता तुला पवित्र आशीर्वाद देणार आहे. प्रिय भक्ता, मी तुझ्या प्रत्यक्ष सोबत आहे, त्यामुळे काळजी करू नको. आता मी तुझी प्रत्येक प्रार्थना ऐकलेली आहे. तुला आता इतके आनंद मिळेल जे आनंद पाहून तू आश्चर्यात पडशील. मी तुझ्या इच्छेकडे लक्ष देतो आणि तुझ्या सर्व इच्छा देखील पूर्ण करतो आणि प्रत्यक्ष अधिक मी तुला शांतता, स्थिरता, धैर्य आणि अंतर्दृष्ट देईल. काळजी करणं थांबव आणि माझ्या शक्तींवरती विश्वास ठेव आणि प्रत्येक वेळी नामस्मरण करीत राहा.